पिढ्यानपिढ्या टिकणार आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी सरकार प्रयत्नशील, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केली भूमिका. मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तो सोडवण्यासाठी थोडा वेळ लागतोय, परंतु मराठा समाजाला पिढ्यानपिढ्या टिकणारं आरक्षण मिळावे यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. त्या दिशेने आमचे प्रयत्न देखील सुरू असून या सर्व प्रक्रियेसाठी थोडा वेळ लागतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यासह आम्ही सर्वजण यासाठी प्रयत्नशील असून यापूर्वी देखील मराठा समाजाला आरक्षण दिले गेले होते, परंतु ते कोर्टात टिकले नाही. आता पुन्हा तसे होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. कायद्याच्या चौकटीत बसूनच आरक्षण देण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत, अशी भूमिका कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केली. बीडमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. काय म्हणतात कृषिमंत्री धनंजय मुंडे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आपल्याला सांगतो, आपल्यासमोर दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. ही पाहता प्रशासनानं आणि मी स्वतः रोज या ठिकाणी आम्ही लक्ष घातलेलं आहे आणि मला या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या तमाम जनतेला एक विश्वास द्यायचा आहे की कितीही नैसर्गिक मोठी आपत्ती आली तरी हे सरकार कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत असेल, जनावरांच्या चाऱ्याच्या बाबतीत असेल किंवा हाताला रोजगार देण्याच्या बाबतीत असेल, याची पूर्ण तयारी आम्ही प्रशासनाने जिल्ह्याच्या केलेली आहे. त्याच्यात ना पैशाची कमी पडेल, ना प्रशासनाच्या मनुष्यबळाची कमी पडेल, ना कुठल्याही मान्यताला या ठिकाणी उशीर लागेल. सर्व मान्यता देण्याच्या बाबतीमध्ये आणि एवढंच नाही तर जलयुक्त टप्पा 2ची कामंसुद्धा तात्काळ आपण चालू करण्याच्या बाबतीमध्ये 3 दिवसापूर्वीच माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा निर्णय करण्यात आला की निधी यायला जरी उशीर झाला तरी तात्काळ प्रशासकीय मंजुरी देऊन त्याच्या वर्क ऑर्डर करून आपण कामं चालू करा, निधीची कसलीही कमतरता पडणार नाही, हे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितलं. म्हणून दुष्काळ हा भयंकर आहे, पाण्याची टंचाई आपल्याला समोर दिसते, पण मी आपल्याला विश्वास देतो की अशा मोठ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा सरकार अतिशय जलद गतीनं पूर्ण कार्यक्षमतेनं या ठिकाणी या दुष्काळाच्या सामोरे जाणार आहे आणि जनतेच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणार आहे.
मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील आता मुंबईच्या वेशीवर आहेत. सरकार म्हणून काय सांगाल, कधी यामधून मार्ग?
सरकार म्हणून अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहेच आहे.
मुळामध्ये माझ्यासारखा एक व्यक्ती जी अनेक वर्षापासून 1999पासून मी मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक गैरमराठा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी कायम या आरक्षणाच्या बाजूनं राहिलेलो आहे. आजपर्यंत नरड्यातनं रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर जिथं मिळेल तिथे, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रात पहिली जिल्हा परिषद आहे की ज्या जिल्हा परिषदेमध्ये मी जिल्हा परिषदेचा पहिल्यांदा 2002 साली सदस्य झाल्यावर जर पहिला ठराव कुठला घेतला असेल तर बीडच्या जिल्हा परिषदेमध्ये मराठा आरक्षण मिळावं म्हणून ठराव दिला आणि तत्कालीन सदस्य त्यावेळेसचे आपले महाराज चौसाळ्याचे विलास महाराज ते अनुमोदक होते, सूचक होते, अनुमोदक होते आणि बजरंग सोनवणे सूचक होते. त्यामुळे या भूमिका आमच्या अतिशय स्पष्ट आहेत. फक्त एवढंच आहे की हे आरक्षण जे मिळालं आहे आजपर्यंत दिलं गेलं नाही का, तर दिलं गेलं. यापूर्वी कायदा केला गेला, हायकोर्टात टिकला, पण सुप्रीम कोर्टामध्ये हा कायदा टिकला नाही. म्हणून सर्वात मोठं आव्हान सरकारच्या समोर आरक्षण देण्याच्या बाबतीत दुमत कुणाच्याही मनात नाही, पण देताना हे आरक्षण कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या टिकलं पाहिजे हे सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि ते आव्हान सरकारने पेललं आहे आणि हे जरांगे पाटील साहेबांना सुद्धा माहिती आहे. पण आमच्या सर्वांचीच विनंती आहे की कुठंतरी ह्या सर्व गोष्टी अतिशय कायद्याच्या चौकटीमध्ये बसवत असताना भलेही थोडासा वेळ लागतोय, शेवटी आपल्याला माहिती आहे की शासकीय कामकाज करत असताना एखाद्या छोट्याशा चुकीमुळं पूर्ण आपण केलेला कायदा सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी रद्द केला. अशी कुठलीही चूक मधल्या काळामध्ये आरक्षण मिळवण्याच्या संदर्भात कायदेशीर चौकटीत ज्या अडचणीच्या आल्या त्या अडचणीच्या ठरू नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि म्हणूनच आम्हाला महायुती सरकारला आरक्षण देण्याच्या संबंधात आमचं दुमत नाही, थोडा वेळ लागतोय. या ठिकाणी सरकार अतिशय जलद गतीनं ज्या क्षमतेनं आपण काम करायला पाहिजे तशा हजारपट जास्त क्षमतेने काम करत असतोय आणि हे करत असताना भूमिका एवढीच आहे की टिकणारं आरक्षण, पिढ्यानपिढ्या टिकणारं आरक्षण मराठा समाजाला या ठिकाणी मिळालं पाहिजे.